विषय आता म्हणजे बऱ्याच शेतकरी म्हणतात की बाबा पॉलिनेशनचा प्रॉब्लेम बऱ्याच शेतकऱ्याला होत- होतो, तर आता मधमाशी येत नाही, तर त्याच्या मागे म्हणजे कारण काय असू शकते किंवा त्याच्यावरती आपण उपाय काय, आपण थोडं सांगा त्याबद्दल.
मधमाशीचं कसं आहे, मधमाशी आपल्या मधामध्ये भेसळ करत नाही. मग उदाहरण घ्या, मधमाशी जर आंब्याचा कलेक्ट करत असेल फुलोरा पराग आंब्यावरून जर घेत असेल तर ती आंब्याचंच घेणार, त्याच्यामध्ये लिंबाचं घेत असेल तर ती लिंबाचंच घेणार, चियाच्या फुलाचं घेत असेल तर चियाच्याच फुलाचं, कांद्यावर बसणार तर कांद्याचंच घेणार. मग ह्या गोष्टी एक राहतात, त्यामुळं मधमाशी ही कुठेही हे होणार नाही. परंतु आपल्याला मधमाशीची रिक्वायरमेंट कशाला आहे, ती फिरून जरी गेली तरी चालतं. मग अशा वेळेस आपण बी मॅक्स म्हणून येत असतं, जे कोरोमंडलचं आहे, ते त्याचं खाद्य आहे, मधमाशीचं खाद्य आहे.
हम्म, मधमाशाचं खाद्य.
मग हे खाद्य आपण जर फुलावर स्प्रेड केलं, फवारलं, मग हे फवारायचं कधी, संध्याकाळच्या टायमाला फवारायचं, जमिनीत ओलावा असताना फवारायचं. ज्या पंपानं फवारणार त्या पंपाला स्वच्छ धुतलेलं असलं पाहिजे, त्या पंपात केमिकल फवारा मारलेला नसला पाहिजे, चार दिवस आधी चार दिवस नंतर.
नंतर.
ह्या गोष्टीची काळजी घेऊन आपण बी मॅक्स जर फवारलं तर ते खाद्य धुंडायसाठी ती माशी फिरल आपल्या ह्याच्यात आणि आपलं परागीकरण होईल. एक मग माशा कमी जरी असल्या तर त्या मॅक्झिमम खाद्य धुंडण्यासाठी फिरणार, हे एक लक्षात घ्यायचं. दुसरं आपण काय करायचं, साधं कमी खर्चाचे टरबूज विकत घ्यायचे बाजारातले, आपल्या शेतकऱ्याचं उत्पादन त्यानं वाढल, उत्पन्न वाढल, तर टरबूज खरेदी करा, छोट्या छोट्या फोडी करायच्या आणि कांद्याच्या वर थोड्याशा अशा काड्या काढून त्याच्यावरती त्या ठेवल्या पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्या टरबुजाकडं त्या माशा अट्रॅक्ट झाल्या तर त्या आपल्या परागीकरणाला फायदा होईल.
हम्म.
तिसरं जर आपण करायचं झालं तर आंबट जसं ताक आहे, गूळ आहे, हे एखाद्या बोंद्रावर हे करा, त्याला थोडंसं पेटवल्यासारखं करा, तो स्मेल स्प्रेड झाला पाहिजे, त्यानंसुद्धा आपल्या शेतात येऊ शकणार. आणि जमिनीत वेगवेगळ्या ठिकाणी पिवळ्या रंगाच्या फुलाचे झाडं लावले पाहिजे, पिवळ्या कलरकडं मधमाशी जास्त आकर्षित होत असते. ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आणि त्यानुसार आपण याचं नियोजन केलं पाहिजे मधमाशीचं. आणि दुसरी राहिली गोष्ट, मधमाशीचे आपण काही मोहळं आणतो, पेट्या आणतो, पेट्या आणून ठेवतो, तर हे तर ठीक झालं आणलं, परंतु त्या आणल्यानंतर जर आपण केमिकल गोष्टी जर फवारत गेलो तर केमिकल गोष्टी जर फवारल्या आपण तर त्या मधमाशा थोड्या नष्ट होण्यासाठी एक नुकसान होऊ शकते. तर ते थोडंसं फ्लावरिंग स्टेजमध्ये ह्या केमिकलच्या फवारण्या थोड्याशा आपण टाळल्या पाहिजे. आणि जर नसलीच मधमाशी तर काय करायचं, नरम हात जसं आपण बा बाळाला पावडर लावतो अशा यानं किंवा स्पंज टाईप त्यानं फुलाला, आपल्या प्रत्येक फुलाला जरी हात लावत गेलो आपण तरीसुद्धा परागीकरण होतं. किंवा सुती कपडा, धोतर वगैरे आपण दोघा दोघा लोकांनी पकडायचं आणि जायचं यायचं, हे असं जर तुम्ही दोन तीन चार वेळा जर केलं तरी तुमचं परागीकरण बऱ्यापैकी होऊ शकते.
हम्म.
ह्या गोष्टी आपण लक्षात.